कल्याण डोंबिवलीत रात्रीच्या वेळेस पोलिसांनी नशेखोरांवर कारवाई सुरू केली आहे. मात्र या कारवाई दरम्यान एका मेडिकल दुकान चालकावर कारवाई केल्याचा आरोप डोंबिवली मेडिकल असोसिएशनने केला आहे. शहरातील औ- औषध दुकानांमध्ये रात्री साडेदहाच्या नंतर आईस्क्रीम विकतो असं कारण देत पोलिसांनी मेडिकल दुकानात शिरून दहशत निर्माण केल्याचा आरोप करीत डोंबिवली केमिस्ट असोसिएशनने आंदोलनात्मक पवित्रा घेतला. या संदर्भात शिंदे गटाचे आमदार Rajesh More, All India Chemist and Druggist असोसिएशनचे अध्यक्ष व माजी आमदार जगन्नाथ शिंदे यांच्या नेतृत्वात मेडिकल केमिस्ट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी डोंबिवलीतील रामनगर पोलिसांची भेट घेतली. यावेळी डोंबिवली असोसिएशनचे चेअरमॅन निलेश वाणी, अध्यक्ष दिलीप देशमुख, सचिव संजू भोळे, खजिनदार रेवा गोमतीवाल यांच्यासह मेडिकल दुकान मालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
काल शुक्रवारी आमच्या एका राहुल मेडिकलवर काही पोलीस अधिकाऱ्यातर्फे किंवा शिपायांतर्फे किंवा कोणी कौन्सिल ते त्यांना त्यांनी रात्री साडेदहा नंतर आईस्क्रीम विकली का गर्दी झाली म्हणून त्यांच्यावरती कारवाई केली, त्यांना कारवाई करायचं नियोजित केलं. हा हा कुठेतरी आम्हाला वाटतं आम्ही जनतेसाठी सेवा ट्वेंटी फोर बाय सेवन सेवा देणाऱ्या लोकांच्या विरुद्ध अन्याय आहे. एक तर ही शिस्तशीर संघटना आहे. आम्हाला जर कुठल्याही माध्यमातून एकदा सांगितलं की बाबा बाराला बंद करा, अकराला बंद करा, तरी शिस्तीने वागणारी आमची जमात आहे. तर यामुळे आज आमचे डोंबिवलीचे आमदार राजेश मोरे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपले स्थानिक पोलीस स्टेशनचे पी एस आयना भेटलो, असिस्टंट कमिशनरांना भेटलो आणि आम्ही त्यांना सांगितलं, कारण का आज कल्याण आपल्या परिसरामध्ये आपण पाहिलं की काही गुन्हे घडले, काही हे झाले, त्यामुळे थोडं वातावरण अशांत आहे आणि अशा वेळेला पोलिसांचंही काम असतं कुठे लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणं आणि कधी कधी मग सुक्याबरोबर ओलं पण ज किंवा ओल्याबरोबर सुकं जातं, त्या पद्धतीने काही घ घडल्या त्या चुकीच्या आहेत असं मी त्यांना सांगितलं. आणि भविष्यात अशा घटना घडू नये, आपण आम्ही पण एक प्रतिष्ठित असे व्यापारी आहोत आणि अशा प्रकारचा गुन्हा होऊ नये. त्यांनी काही गोष्टी असतील तर आम्हाला सांगावं, आम्ही शिस्तीने पालन करणारे लोक आहोत. थोड्या आमच्या समाजामध्ये, केमिस्ट समाजामध्ये काल डोंबिवलीमध्ये थोडा असंतोष कालपासून होता. मी जळगावला आमच्या कार्यकारिणीला होतो, पण मी त्यांना सांगितलं की बाबा एकदम अचानक कुठलं गोष्ट घेऊ नका, सर्वसामान्य माणसाला जनता औषध पुरवठा तुटू नये म्हणून सामर्थ्याने घ्या. आणि मग राजेश मोरेंना मी बोललो, राजेश मोरेजी यांनी कालच आमच्या आमदारांनी येऊन पोलीस स्टेशनला आमच्या सहकाऱ्यांना मदत केलेली आणि त्यामुळे आजही ते आलेत. आणि मला वाटतं आज आम्ही हे पण म्हणतो की लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणाऱ्या पोलिसांना सुद्धा मदत करणं हे आमचंही एक नागरिक म्हणून काम आहे, ते देऊ. आणि चुकीच्या गोष्टी ज्या काही घडतात, मग डोंबिवलीमध्ये कुठेतरी नशा करणारी मुलं किंवा रात्री बेरात्री रोडवर बसून दारू पिणारी, यांना कुठेतरी कंट्रोल व्हायला पाहिजे.
सुक्याबरोबर ओलाही जळला जातो. जेव्हा आपण कारवाई करत असतो त्याबरोबर सुका जेव्हा जळतो त्याच्याबरोबर ओलाही जळला जातो त्याच्याबरोबर. म्हणून आपल्या एक मेडिकल असोसिएटचं एक दुकान आहे, त्याच्यात थोडीशी कारवाई झाली आणि ती कारवाई केल्यामुळे आम्ही सर्व मेडिकल असोसिएटचे सर्व सदस्य, वाणी असेल, संजय बोले असेल, आप्पा शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आलो होतो की अशी कारवाई होता कामा नये. आम्ही पोलिसांना समजून सांगितलं, पोलिसांशी आम्ही चर्चा केली. पोलिसांनी हेही सांगितलं की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आम्ही कडे तुम्हाला की बाबा याच्यात आंदोलन करायला आलो किंवा निषेध करायला आलो असं काही नाही, फक्त अशी कारवाई करताना तुम्ही थोडीशी माहिती घेतली पाहिजे आणि कोणावर अन्याय होणार नाही, कारण एक कारण व्यापारी संघटना आहे ही अतिशय सौजन्य असे काम करत असतात.